गणेश मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ श्री गणेश मंदिर, वाकस, नेरळ. मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या श्रद्धेनं आणि आनंदाने साजरा करण्यात येणार आहे. मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं वाकस येथील मंदिरात श्री गुरुदत्त जयंती उत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री रोहिदास जनार्दन मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे, ॲडव्होकेट सौ प्रांजली प्रथमेश मोरे, श्री संतोष जनार्दन मोरे, ग्रामस्थ मंडळ, वाकस, नेरळ.
काय ज्येष्ठ नागरिकांना बसायला सोय पण नाही, मंडप नाही, काही नाही. आम्ही रिटर्न चाललो आता.
मतदान केलं का आपण?
नाही ना, कुठे मतदान केलं आम्ही?
हा?
नाही, मशीन बंद पडली.
कर्जत नगरपालिका निवडणुकीसाठी आज सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान केंद्रावर मतदानाला सुरुवात झाली. दरम्यान प्रभाग क्रमांक तीन मधील मतदान केंद्रापैकी तीनचा एक या केंद्रावर बॅलेट मशीन पंचेचाळीस मिनिटे बंद होती. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडल्याने मतदारांनी संताप व्यक्त केला. दरम्यान या ठिकाणी नवीन मशीन बदली करण्यात आल्यानंतर मतदान सुरळीत सुरू झाले. त्याचप्रमाणे धवेली प्रभाग क्रमांक आठ मध्येही सेम परिस्थिती होती. निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावर कोणतीही सुविधा न पुरवल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केला. जिथे मशीन बंद होते तिथे काही मतदारांनी मतदानाकडे पाठ करीत केंद्रावर केंद्रावरून माघार घेत घर गाठले. ज्येष्ठ नागरिकांना ऊन, पाणी, त्याचप्रमाणे व्हीलचेअर उपलब्ध नव्हती.
नमस्कार कर्जतकरांच्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मतदान सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्व बंधूंनी आणि भगिनींनी मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि.
काय ज्येष्ठ नागरिकांना बसायला सोय पण नाही, मंडप नाही, काही नाही. आम्ही रिटर्न चाललो आता.
मतदान केलं का आपण?
नाही ना, कुठे मतदान केलं आम्ही?
हा?
नाही, मशीन बंद पडली.
कर्जत नगर परिषदेची आज निवडणूक होत असताना कर्जतमध्ये मध्ये अनेक प्रभागामध्ये ज्या प्रशासनाने ई व्ही एम मशीन दिलेल्या आहेत त्या अनेक ठिकाणी बंद पडलेल्या आहेत, वारंवार त्या बंद पडत आहेत. आठ नंबर प्रभागामध्ये मला वाटतंय पाच वेळा ई व्ही एम मशीन बदलण्यात आली आणि बरेच मतदार लाईनमध्ये उभे राहून जे ज्यांना का कामासाठी या नोकरीसाठी कुठे बाहेर जावं लागतं त्यांना ते मतदान सोडून त्यांच्या ड्युटीवरती गेले. त्यामुळे कर्जतमध्ये मतदारांच्याकडून असंतोष निर्माण झालेला आहे आणि प्रशासनाकडून प्रशासनाचा हा गलथान कारभार बघून कर्जतमधली जनता खूप नाराज झाली.
नगरपालिकेची सर्व निवडणूक सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान चालू झालं. तिथपासूनच प्रशासनाचा इकडे भोकळ कारभार जो आहे तो जनतेसमोर आला आहे की चार चार वेळा एक एक मशीन त्या ठिकाणी बंद पडते. सकाळपासून या सगळ्या प्रभागात फिरत असताना ना इथं प्रशासनाने कुठे पाण्याची सोय केलेली आहे, ना कुठे मंडप त्या ठिकाणी लोक प्रशासनाने ठेवलेले आहेत. आज कितीतरी मतदार आज मतदानापासून वंचित त्या ठिकाणी राहिलेले आहेत. हे सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची आहे आणि या भोकळ कारभारामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये कर्जतमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. तरी प्रशासनाने या लवकरात लवकर हे कारवाई करायचा आम्ही प्रयत्न तर करतोय, पण जास्तीत जे वेळ आहे ते कमीत कमी सात ते आठ वाजेपर्यंत वाढून दोन तास भेटले तर जे बाहेर मतदार तो गेलेला आहे परत तो येऊन त्या ठिकाणी मतदान करेल. यासाठी आम्ही तहसीलदारशी वारंवार कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि त्यांचा फॉलोअप त्या ठिकाणी करतोय.
निवडणुकीमध्ये मतदान लोकांनी करावं, नागरिकांनी मतदारांनी मतदानाचा पवित्र हक्क बजवावा अशा प्रकारे एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करत असताना, शासन त्यावरती फार मोठ्या प्रमाणात खर्च करत असताना निवडणूक आयोगाकडे असणाऱ्या ह्या भंगार मशीन याच्यामुळे या ठिकाणच्या निवडणूक कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि सर्व ना मतदारांना मनस्ताप सहन करावा लागतोय. दोन दोन तास जर का रांगेत उभं राहून जर का पुन्हा ती मशीन बिघडली जात असेल तर शेवटी मतदार जे आहेत, ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते कंटाळून परत जाताना आम्ही पाहतोय. हे बाब दुर्दैवी आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाच्या ज्या भंगार मशीन आहेत ते पुन्हा एकदा लोकांच्या नजरेस पडलेलं आहे. मागच्या वेळेसही आम्हाला असा अनुभव आला होता आणि आताही असा अनुभव आलेला आहे. त्यामुळे लोकांचा निवडणूक आयोगाच्या कारभारावरचा विश्वास उडून जाईल आणि लोक मतदानाचा हक्क बजावण्याकरता कोण दुबईवरनं येतोय, कोण बेंगलोरवरनं येतोय, कोण अन्य देशातल्या मोठ्या शहरातून येतोय, म्हणजे ते स्वतःचा खर्च करून मतदानाकरता येत असताना त्यांची मात्र या ठिकाणी जी परवड होते हे पाहिल्यानंतर अतीव दुःख होते.
आज खोपोली असेल, कर्जत, माथेरान या तिन्ही नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना आज मतदान या ठिकाणी होत आहे. आज दहिवली येथे सुद्धा वोटिंग मशीन त्या ठिकाणी सकाळपासून सारखी बंद पडत आहेत. खोपोलीमध्ये सुद्धा जवळजवळ सोळा ते सतरा मशीन त्या ठिकाणी बदलण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे एकंदरीत निवडणूक आयोगाने जी यंत्रणा या ठिकाणी वापरलेली आहे, हे ढिसाळ कारभार एकंदरीत त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येत आहे आणि याचा नागरिकांना, मतदारांना फार प्रचंड त्रास या ठिकाणी होत आहे. सिनियर सिटीजन या ठिकाणी मतदानासाठी येत आहेत, त्यांना या ठिकाणी थांबावं लागत आहे आणि अशा पद्धतीचं नियोजन जे आम्हाला अपेक्षित नव्हतं ते नियोजन या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक यंत्रणा ढिसाळ कारभार या ठिकाणी या ठिकाणी दिसून येत आहे.